मंडळी, आता इथून पुढे सणासुदीचे दिवस चालू झाले आहेत आणि ह्या दिवसांमध्ये आपल्या जेवणामध्ये एका प्रकारची भाजी नक्की बनते, ती म्हणजे आहे पनीरची भाजी. पनीरचे वेगवेगळे प्रकार प्रत्येक घराघरामध्ये बनवले जातात आणि तुमच्या ऐकण्यात आलं असेल मार्केटमध्ये पनीर डुप्लिकेट भेटायला लागलं आहे. तर आज मी तुम्हाला पनीरची रेसिपी बनवून दाखवणार आहे. एकदम मलाईदार सॉफ्ट पनीर, अगदी डेरीसारखं, ते सुद्धा स्वस्त आणि मस्त. कोणती सिक्रेट पद्धत आहे या व्हिडिओमध्ये नक्की कळेल, शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी सुरुवात करूया. तर मंडळी, सर्वप्रथम आपल्याला भांडं घ्यायचं आहे दूध गरम करण्यासाठी. भांडं कसं घ्यायचं आहे आपल्याला, जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे, पातळ बुडाचं भांडं घ्यायचं नाही. पातळ बुडाचं भांडं घेतलं तर दूध खालतून चिटकेल. दूध जास्त प्रमाणात चिटकल्याने पनीर आपलं एकदम घट्टसर होणार आणि कडक सुद्धा होण्याचे जास्त चान्सेस आहेत. दूध खालती चिटकायला नाही पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. त्यासाठी काय करायचं आपल्याला, पाव कप भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ह्या भांड्याला असं गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे दूध जास्त चिटकणार नाही. आता काय करायचं, गॅस चालू करायचा आहे आणि टोपामध्ये फुल फॅट क्रीम आपल्याला दूध वापरायचं आहे. म्हशीचं दूध आहे बरं का, तुम्ही वाटलं सर गाईचं दूध सुद्धा वापरू शकता, पण दोन लिटर वापरायचं आहे. दीड लिटर पण वापरू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार, पण दोन लिटर वापरल्याने भरपूर पनीर होतं. आता आपल्याला सतत ह्याच्यामध्ये चमचा चालवत राहायचा आहे. चमचा का चालवायचा आहे, दूध खालती चिटकायला नाही पाहिजे आणि आजूबाजूला सुद्धा जास्त चिटकायला नाही पाहिजे, म्हणून सतत ह्याच्यामध्ये चमचा चालवायचा आहे. तुम्हाला काही महत्त्वाचा टिप देतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की व्हिडिओ भरपूरच इंटरेस्टिंग होणार आहे. आता भरपूर जण पनीर घरी बनवत असतील, पण त्याच्यामध्ये काही काही चुका होतात. फाडल्यानंतर दूध जास्त दाणेदार होतं आणि त्याच्याने पनीर एकदम सॉफ्ट न होता कडक होतं. ही चूक महत्त्वाची आहे. ही चूक टाळण्यासाठी काय करायचं, व्हिडिओ तुम्हाला पाहावाच लागेल. आणि गॅसला आपल्याला फास्ट करायचं आहे आणि मस्त अशी एक खळखळून उकळी घ्यायची आहे. जास्त ह्याला गरम करून घ्यायचं नाही, एक मोठीशी उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्ही सोशल मीडियावर भरपूर जण ऐकत असणार मार्केटमध्ये पनीर डुप्लिकेट यायला लागले, म्हणून कसं आपण घरीच बनवायचं आहे. पनीरची भाजी ज्या दिवशी बनवायची असेल त्याच्या एक दिवस आधी सुद्धा तुम्ही पनीर बनवला तर एकदम सॉफ्ट बनणार, डेरी सारखं एकदम मलाईदार बनणार. माझी ही पद्धत तुम्हाला नक्की आवडेल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकीशी उकळी येऊ लागली आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. सतत इथे आता चमचा चालवावा लागणार आहे आणि थोडीशी उकळी येण्याची वाट पाहायची, कारण की आता हलकी हलकी उकळी येत आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यामध्ये चमचा चालवायचा आहे. इथे भरपूर जण चुका करतात. काय चुका करतात माहिती आहे काय, उकळी आल्या आल्या ह्याच्यामध्ये लिंबाचा रस किंवा विनेगर किंवा दही टाकतात. त्याच्याने काय होतं, दूध जास्त प्रमाणामध्ये दाणेदार होतं आणि दाणेदार झाल्याने डेरी सारखं सॉफ्ट पनीर होतच नाही, एकदम कडक पनीर होतं. पाहू शकता उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये गॅस बंद करायचा. गॅस बंद करून आपल्याला मिनिटभर फक्त चमचा चालवून घ्यायचा आहे. ह्याच्यामधली स्टीम काढायची म्हणजे वाफ काढून घ्यायची आहे, कारण की आपल्याला डायरेक्ट ह्याच्यामध्ये शॉक द्यायचा नाही. शॉक म्हणजे आपल्याला लिंबू किंवा दही किंवा विनेगर वापरायचं नाही. ह्याच्यामधलं हलकीशी आपल्याला वाफ काढून घ्यायचा आहे आणि हलक्या प्रमाणामध्ये ही वाफ निघून जायला पाहिजे. फक्त तीस ते चाळीस सेकंद नाहीतर कमीत कमी मिनिटभर तरी आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा चालवायचाच आहे. थोडीशी वाफ निघाली तेव्हा आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तोपर्यंत एक लहानशी प्रोसेस मी तुम्हाला करून दाखवतो. आता इथे एका वाटीमध्ये मी पोहे खायच्या चमच्याने सहा चमचे पाणी घेतलेलं आहे आणि ह्या सहा चमचा पाण्यामध्ये आपल्याला तीन चमचे व्हिनेगर टाकायचं आहे. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही दोन लिंबाचा रस टाकू शकता. दोन लिंबाचा रस एका वाटीमध्ये काढून घ्या आणि त्याच्याने पोहे खायच्या चमच्याने तीन चमचे मोजून घ्या आणि सहा चमचे आपल्याला पाणी टाकायचे आहे, दुप्पट पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे, तुम्ही लक्षात ठेवा. व्हिनेगर डायरेक्ट टाकायचं नाही, पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. असं केल्याने काय होणार, तुमचं पनीर एकदम सॉफ्ट होणार, जाळी अजिबात पडणार नाही. आता डेअरीतले लोक काय करतात, दूध फाडण्यासाठी पनीर मसाला वापरतात. तो सहसा कुठे अवेलेबल होत नाही, ऑनलाईनवर सुद्धा तुम्ही परचेस करू शकत नाही. मला सुद्धा तो मसाला भेटला नाही, म्हणून मी तुम्हाला एकदम सोपी आणि खास ट्रिक दाखवत आहे. असं व्हिनेगर आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडं वेळ आपल्याला चमचा चालवून घेतलं म्हणजे मिनिटभर चमचा चालवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे, ते सुद्धा एकदा नाही टाकायचं, थोडं थोडं टाकायचं आहे. असं एकाच चमचा थोडं थोडं टाकायचं आहे आणि हलक्या हाताने याला एकजीव करायचं आहे. जास्त फास्ट आपल्याला चमचा चालवायचा नाही, एकदम हलक्या हाताने याला एकजीव करायचा आहे. कधी कधी आपण जास्त गरम दुधामध्ये व्हिनेगर किंवा लिंबू रस एकत्र टाकतो, त्याच्याने टेक्स्चर बरोबर येत नाही पनीरचं, दाणेदार होणार आणि एकदम कडक होणार. सॉफ्ट मलाईदार पनीर पाहिजे तर तुम्हाला ही पद्धत फॉलो करायची आहे. आणि पद्धत आवडली असेल तर तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही कोणत्या पद्धतीने पनीर बनवता, दूध कशा पद्धतीने फाडता, नक्की मला तुमची प्रतिक्रिया कळवा, म्हणजे तुमच्याकडूनही मला काहीतरी शिकता येईल. आता पुन्हा याच्यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे, असं पसरवून टाकायचं आहे आणि पुन्हा हलक्या हाताने याला चालवायचं आहे. जास्त फास्ट नाही, फक्त हलक्या हाताने याला चालवायचं आहे. असं थोडं थोडं करून आपल्याला व्हिनेगर टाकत राहायचं आहे दुधामध्ये. मी एकदम हळुवारपणे चमचा चालवत आहे. पहिल्या वेळेस मी व्हिनेगरला पनीर बोलला आहे, जरा समजून घ्या, थोडीशी गडबड झाली आहे तिथे. हळूहळू असं चमचा चालवून घ्यायचा आहे. आता पुन्हा याच्यामध्ये आपल्याला व्हिनेगर टाकायचं आहे, असं थोडं थोडं व्हिनेगर टाकायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता रिझल्ट, लवकरात लवकर दूध फाटलेलं नाही, म्हणजे एकदम कमी प्रोसेसमध्ये, म्हणजे एकदम हळुवारपणे दूध फाटत आहे, कारण की आपण ह्याच्यामध्ये जास्त व्हिनेगर वापरलेलं नाही. एक एक चमचा व्हिनेगर टाकत आहे आणि हलक्या हाताने याला ढवळत आहे, कारण की आपल्याला ह्याला एकदम जाळीदार बनवू द्यायचं नाही. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आता पुन्हा याच्यामध्ये एक चमचा, एक एक चमचा करून पाच चमचे मी ह्याच्यामध्ये व्हिनेगर टाकलेलं आहे, पाणीमध्ये मिक्स केलेलं. तर मंडळी पाहू शकता दूध फाटल्यानंतर हे पनीर तयार झालेलं आहे. म्हणजे पाणी असं वेगळं होतं आणि दूध असं वेगळं होतं. असं परफेक्ट प्रमाणामध्ये दूध फाटायला पाहिजे. तुम्हाला असं वाटत असेल दूध बरोबर फाटलं नसेल, ही प्रोसेस आली नसेल तर एकाच चमचा किंवा दोन चमचे तुम्ही पुन्हा व्हिनेगर वापरू शकता पाण्यामध्ये मिक्स केलेलं. आता काय करायचं, एक महत्त्वाची टिप तुम्हाला पुन्हा देतो. ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे थोड्या प्रमाणामध्ये, कुकिंग प्रोसेस कमी व्हायला पाहिजे, नाहीतर काय होणार, तुम्ही ह्याला असंच सोडणार ना तर एक चूक होते इथे. काय होणार, हे पनीर आहे ना आपल्या एकदम रबरासारखं होणार. त्याच्यामध्ये काय करायचं, थंड पाणी टाकायचं, म्हणजे कुकिंग प्रोसेस एकदम नॉर्मल होऊन जाणार, म्हणजे वाफ अजिबात निघणार नाही. म्हणून ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी टाकायचं आहे, नंतर आईस क्यूब टाकायचे आहेत, बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत. एक बॉटल पूर्ण मी थंड पाणी टाकलेली आहे, फ्रीझरमध्ये ठेवलेलं. आता याला थोडा वेळ आपल्याला असं सोडून टाकायचं आहे, दोन मिनिटं दुधाला मोकळं सोडून इथे एक छोटीशी तयारी करायची आहे. मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवर आपल्याला असं सुती कापड ठेवायचं आहे. कॉटनचं पांढरं कापड ठेवा, सुती. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पनीरचं पाणी काढून घ्यायचं आहे. हळूवारपणे काढून घ्यायचं बरं का, जास्त घाई करायची नाही. असं संपूर्ण पनीर काढून झालं की इथे आणखीन एक टिप तुम्हाला देतो. कापडाला काही जण काय करतात, असं दाबतात आणि एकदम जोरात दाबून ह्याला पिळून पाणी काढतात. तसं करू नका. तर आपल्याला पोटली बनवायची आहे याची, अशी पोटली बनवायची आहे आणि असं उंचीवर ठेवायचं आहे. आपोआप ह्याच्यामधलं पाणी निथळू द्या. असं ह्याला पिळून काढू नका. पिळून काढल्याने काय होणार, पनीर कडक होण्याचे जास्त चान्सेस आहे. असं पाच सहा मिनिटानंतर ही पोटली काढून घ्यायची आहे. थोडंसं पाणी राहायलाच पाहिजे ह्याच्यामध्ये, थोडंसं मॉइश्चर राहिलं पनीर एकदम सॉफ्ट होणार. आता काय करायचं, आता याला असं आपलं खाली ठेवायचं आहे आणि ह्याच्यावरती आपल्याला असं टिफिन ठेवायचे आहे. असं खोलगट भांडं कोणतेही ठेवा आणि ह्याला असं दाबून घ्या. म्हणजे काय होणार, हा शेप बसायला पाहिजे, एकदम गोलाकार यायला पाहिजे. हे पाहू शकता, हे असं दाब द्यायचं आहे. हे असं पलटून ठेवू. आता ह्याच्यावर आपल्याला एक जड वस्तू ठेवायची आहे. ह्याच्यावर मी खल्लू ठेवतो. असं हळूवारपणे ठेवायचं आहे दाबून आणि जवळपास आपल्याला याला तीस मिनिटापर्यंत असं ठेवायचं आहे. त्यापेक्षा जास्त ठेवला तर पनीर कडक होण्याचे जास्त चान्सेस आहे, म्हणून आपल्याला जवळपास पंचवीस ते तीस मिनिटापर्यंतच याला या प्रोसेसमध्ये ठेवायचं आहे. पंचवीस ते तीस मिनिटं झालेली आहेत. आता हे खलबत्ता काढायचा आहे आणि चेक करायचं आहे पनीर परफेक्ट सेट झालेलं आहे की नाही. पाहू शकता आकार तर एकदम चांगला दिसतोय वरून. आता याला उलटून घ्यायचं आहे आणि हळूवारपणे काढायचं आहे. हे पहा, कापडाला तर अजिबात चिटकलेलं नाही आणि एकदम परफेक्ट असं हे सेट झालेलं आहे, एकदम स्मूथ झालेलं आहे. आता याला आपण एका चाकूने अगोदर आपण कापून घेऊ. असा चाकू घ्यायचा आहे आणि मस्तपैकी याला दोन भाग करायचे आहे. एकदम परफेक्ट पनीर झालेलं आहे, डेरी सारखं. कशाला बाहेरचं आणायची गरज आहे, असं घरीच ताजं बनवायचं आहे. पाहू शकता मंडळी, एकदम ज्युसी झालेलं आहे आणि एकदम स्पंजी. मी लहान लहान टिप सांगितलेले, ते टिप फॉलो केलं तुम्ही तर तुमचं पनीर अजिबात चुकणार नाही ना एकदम जाळीदार बनणार. पाहू शकता हलकेसे बबल्स आलेले आहेत, एकदम डेरी सारखं मुलायम सॉफ्ट आणि मलाई पनीर झालेलं आहे. एक साधं पनीर असतं आणि एक मलाई पनीर असतं. आपण बनवलंय ते मलाई पनीर बनवलेले आहे. तुम्ही ह्या पनीरचे पनीर टिक्का बनवू शकता, पनीर भुर्जी बनवू शकता, पालक पनीर बनवू शकता. कोणतीही डिश बनवा पनीरची, खायला एकदम चविष्ट लागेल. बाहेरचे डुप्लिकेट आणण्यापेक्षा घरीच असं ताजं बनवायचं आहे. जास्त क्वांटिटीमध्ये तुम्हाला बनवायचं असेल, घरी जास्त पाहुणे आले असतील तर माझी पद्धत एकदा नक्की वापरा. आणि तुम्हाला एकदा चेक करायचं आहे पनीर परफेक्ट झालेलं आहे की नाही ते सुद्धा दाखवतो मी आता तुम्हाला. तुम्हाला थोडा डाऊट झाला असेल की पनीर हे भाजी बनवताना विरघळून गेलं तर त्यासाठी एक पद्धत आहे कसं चेक करायचं आहे. अगोदर याला आपण छोट्या छोट्या क्यूबमध्ये कापून घ्यायचं आहे. हे पहा, मधून सुद्धा जाळी पडलेली नाही आणि एकदम सॉफ्ट झालेलं आहे. पाहू शकता परफेक्ट पनीर झालेलं आहे. पाण्याचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे क्यूब्स टाकायचे आहे. थोडा वेळ आपल्याला वाट बघायची आहे ह्या पाण्यामध्ये हे पनीर विरघळतात की नाही. पाहू शकता पाण्यामध्ये अजिबात विरघळत नाही. तुम्हाला हे सहा ते सात दिवस स्टोअर करून ठेवायचे असतील तर एखादा टिफिन घ्या किंवा एखादा बंद डबा घ्या आणि त्या डब्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे पनीर ठेवायचं आहे आणि डीप फ्रीजमध्ये पनीर ठेवायचं आहे. सहा ते सात दिवस आरामात टिकतील. तर मंडळी, कसा वाटला आजची ही पनीरची रेसिपी? परफेक्ट असं डेअरीवाल्यासारखं पनीर बनवायचं असेल तर माझी रेसिपी नक्की पहा आणि भरपूर जणांना शेअर करा. ह्याचा लाभ प्रत्येकाला व्हायलाच पाहिजे. तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.